दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या NMMTच्या उरण मार्गावरील बस ब्रेकडाऊन होऊन नादुरुस्त होण्याच्या घटनात वाढ झाली आहे. सोमवारी दुपारी 12:30 वाजता करळ जासई मार्गावरील करळ पुलाखाली 30 क्रमांकाची बस बंद पडल्याने नवी मुंबईत जाणाऱ्या प्रवाशांना आपला प्रवास अर्धवट सोडावा लागला. अशाच प्रकारे मंगळवारी दास्तान फाटा येथेही एक बस बंद पडली होती. उरणमध्ये अशा प्रकारच्या घटना वारंवार घडत असल्याने प्रवाशांकडून नाराजी व्यक्त केली जाते. उरण ते नवी मुंबईतील मार्गावरील विद्यार्थी, महिला आणि चाकरमानी यांच्या प्रवासासाठी महत्त्वाच्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या NMMTच्या बस सातत्यानं बंद पडू लागल्यात. या बसेस ऐनवेळी रस्त्यात बंद होत असल्यानं प्रवासी त्रस्त झालेत. उरणच्या शहरी भागांसह पूर्व विभागातील नागरिकांना नवी मुंबई महानगरपालिकेची NMMT बस सेवा ही महत्त्वपूर्ण ठरली आहे. या सेवेमुळे येथील चाकरमानी, विद्यार्थी आणि व्यावसायिक यांना लाभ होऊ लागलाय. मात्र नवी मुंबईत जाणाऱ्या इलेक्ट्रिक बस बंद पडत आहेत. यामध्ये इलेक्ट्रिक आणि साध्या बसही बंद पडण्याच्या घटनात वाढ झाली आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या NMMT सेवेच्या बसेस उरणपर्यंत येत आहेत. येथील अनेक बस या बंद पडू लागल्याने येथील प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.